बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आंबा, काजू, नारळ, सुपारी, कोकम या सिंधुदुर्गातील फळबागांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात आपण विधानसभेत प्रश्न मांडणार आहे. माझी नाळ सिंधुदुर्गशी जोडली आहे. कोकणातील प्रश्नासाठी मी निश्चितच पुढाकार घेईन असं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे आमदार महेश सावंत यांनी व्यक्त केलं आहे.
तर मी आहे मुंबईचा आमदार, परंतु माझी नाळ पूर्ण कोकणात जुळलेली आहे. वडिलांचा जन्म गावात झालेला आहे. जे काही शेतकऱ्यांची सध्याची परिस्थिती तुम्ही बघताय, काजू असेल, आंबा असेल किंवा अन्य उत्पन्न असेल, हे सगळे हवामानावरती अवलंबून असतात आणि कधी आपल्याकडे अवकाळी पाऊस किंवा हवामान बदल असतो आणि जो काही इन्शुरन्स एक आशेवर असतो, शेतकरी आशेवर असतो इन्शुरन्सच्या, ज्या इन्शुरन्स कंपनी समजा लॉस झाला, कुठे काय हे झालं तर त्याच्यासाठी इन्शुरन्स भरपाई देतील या अपेक्षेने शेतकरी असतो. परंतु ज्या काही आता आम्ही म्हणजे आमचे स्थानिक पदाधिकारी रुपेश असेल, धुळी असेल, मायकल असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काल जी आम्हाला अवस्था सांगितलं की इन्शुरन्स कंपनी किंवा कृषी विभाग यांचा एकमेकाला मेन मुख्यतः ताळमेळ नाही. ज्यानंतर त्यांचं ई पीक असेल किंवा त्यांची पाहणी करायचं असेल, हे काम कृषी विभागाचा असतो, इन्शुरन्स कंपनीचे एजंटचे कोण असेल प्रतिनिधी त्यांचा असतो. परंतु शेतकऱ्यांना कसा वेठीस धरायचा आणि शेतकऱ्यांचा कसा लॉस होऊन इन्शुरन्स यांच्या का खिशातले पैसे देत नाही. केंद्र शासनाची ती स्कीम आहे की 90% केंद्र शासन त्यांना इन्शुरन्स देत असतो, परंतु हे इन्शुरन्सचे पैसे कधी कमी शेतकऱ्यांना जास्त बँकेला, त्यांच्या जी कुठली बँक असेल त्या बँकेला फायदा होतील ह्या पद्धतीने ते काम करत असतात. आता जी काय 25 तारखेची मुदत वाढवते, आता गावागावात मुंबई शहर नाही की 2 मिनिटात त्यांच्या घरोघरी पोचेल, ही गावागावात नेट नसतो किंवा काय हे सगळे प्रॉब्लेम असतात. शेतकरी आमचे सगळे शेतकरी काय शिकलेले नाही. जे काय तुमच्या नोटीस आलेल्या 14 का 12 तारखेला नोटीस आल्यानंतर सुद्धा 10 दिवस त्यांनी फुकट घालवले, कसला पत्रव्यवहार नाही केला, काय नाही. तर आम्ही आता कृषी विभागांना एवढंच सांगितलं, जी काय मुदत 25 तारखेची आहे ती 25 तारखेची मुदत आम्हाला वाढवून पाहिजे आणि एक सुद्धा शेतकरी इन्शुरन्सपासून वंचित नाही राहिला पाहिजे. त्यानंतर तहसीलदारांकडनं आता आयुक्तांचा नंबर घेऊन त्यांच्याशी सुद्धा फोनवरती बोलून माझा स्वतःचा वैयक्तिक लेटर पॅड मुंबईला उद्या गेल्यानंतर त्या आयुक्तांचा मेल घेऊन त्यांना पाठवणार आहे किंवा 25 तारखेची मुदतवाढ करून ती थोडे 15 दिवस लावे, नाहीतर त्यांना असं आम्ही सांगितलं तहसीलदारांना की तलाठी त्या गाव लेवलला काम करत असतात, त्यांना 2 दिवस जरा तिथे पूर्ण तलाठीनं ती लिस्ट द्यावी, त्यांनी लिस्ट त्यांच्याकडे तयार आहे, ती लिस्ट त्यांनी दिली. लिस्टचं वर्गीकरणसुद्धा त्यांच्याकडे नव्हतं, आता वर्गीकरण करून ते देतील. ती बाबा कुठल्या कुठल्या शेतकऱ्याचा ई पीक लावलेला नाही किंवा सर्वे करायचा राहिला असेल त्या तलाठीच्या मार्फत त्यांनी स्वतः शूटिंग करून त्यांना शासनाला द्यावं, कारण शासनाचा तलाठीसुद्धा त्या शासनाचा भाग आहे. थोडी तहसीलदारांनी जर थोडा एकदम प्रेशर केला तर तलाठी एका दिवसात ते काम करून त्या शेतकऱ्यांना दिलासा देतील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.